आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. पंचाहत्तरावा अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त आनंदाचा कृतज्ञतेचा भव्य सोहळा. मानवाच्या जीवनात पंचाहत्तर म्हणजेच पंचाहत्तर वर्षे पूर्ण होणे ही केवळ कालगणनेतील एक ठराविक टप्पा नसून तो अनुभवाचा, विचाराचा, कर्तृत्वाचा आणि समाजाशी जोडलेला नात्यांचा अमृत काळ असतो. असा एक साक्षात प्रेरणादायी जीवन प्रवास उभा आहे तो आदरणीय श्री प्रकाशराव बसंतराव देशमुख साहेबांचा. यांनी आपल्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. त्यांच्या या अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या अशा या संत नगरीत म्हणजे सोनाळा येथे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी अभिता ॲग्रो इंडस्ट्रीज, बोरखेड रोड येथे संपन्न झाला. त्यावेळी दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धन दादा सपकाळ यांची उपस्थिती लक्षणीय होती. सोबत इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या अनुषंगाने त्यांच्या देशमुख कुटुंबियांनी सोनाळा गावात जेवढे जिल्हा परिषद शाळा असतील त्यामध्ये शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाचे ठरविले व या रिमझिम पावसात जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा, जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा अशरफनगर व जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजी नगर येथील विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य, नोटबुक यांचे वाटप करण्यात आले. यावेळी सोनाजीनगर शाळेमध्ये मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर, सहशिक्षक श्री गजानन बावणे सर, सेवेकरी शिक्षक श्री सागर भामद्रे सर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेधभाऊ दामधर, श्री स्वप्नील देशमुख, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सुजान नागरिक प्रामुख्याने हजर होते. आपल हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.